कमिन्सच्या कंत्राटी कामगारांच्या विषयावर या ठिकाणी प्रांत मॅडमच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी चर्चा झाली. संपूर्ण याचं दुःख त्यांनी मांडलं आणि या ठिकाणी आधीचे प्रांत होते त्यांनाही चुकीच्या पद्धतीने खूप वागणूक मिळाली. प्रांत मॅडमनी पण त्यांच्या भावना त्या ठिकाणी सांगितल्या. याचबरोबर लोकांची काय अडचणी, त्यांनी एखाद्याने चोरी पकडून दिली त्याला कशा पद्धतीने त्रास दिला जातो, अजित पवार साहेबांच्या सभेमध्ये बोलला म्हणून त्याला कशा पद्धतीने त्रास दिला जातो, अशा सगळ्या अडचणी त्यांच्यासमोर आपण मांडल्यात. पॉलिटिकल इन्व्हॉल्वमेंट कसं आहे, शिफारस कशा पद्धतीने होती, शिफारसी त्यांना दाखवल्यात. आमदार साहेबांनी आता सविस्तर त्यांना शिफारस कशा पद्धतीने होते, काय होते आणि एकंदर हे मॅनिप्युलेशन होऊन इथल्या लोकल माणसांना कसा त्रास दिला जातोय phalatn तालुक्यातला, याची भावना या त्या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. आता पुढच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी त्यांना वेळ द्यावा लागेल. आपण त्यांना म्हणतोय की ही तिसरी मीटिंग आहे, याच्यानंतर डायलॉग्स कुठले होणार नाही. phalatn तालुक्यातली लोक आणि ज्यांच्या अन्याय होते त्यांच्यासाठी आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल, आणि ती वेळ आणू नका अशा आम्ही त्यांना विनंती केली. जय हिंद, जय महाराष्ट्र.
phalatn चौफेर, अचूक, परखड, सडेतोड बातम्यांचं व्यासपीठ.